नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Bollywood Stories या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, Bigg Boss Marathi season पाच या शोचा ग्रँड फिनाले हा रविवारी होणार आहे. त्याआधी या शोमध्ये अमेय वाघ व अमृता खानविलकर या दोघांनीही उपस्थिती लावली होती. या दोघांच्या हस्ते बिग बॉस मराठीच्या ट्रॉफीचं अनावरण केलं गेलं. बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन हा दोन दिवसामध्ये संपणार आहे. बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचा ग्रँड फिनाले हा सहा ऑक्टोबरला पार पडणार आहे. पण आतापर्यंत बिग बॉस मराठीची ट्रॉफी कशी असेल हे दाखवण्यात आलं नव्हतं. या सीझनच्या विजेत्याला देण्यात येणाऱ्या ट्रॉफीची पहिली झलक ही दाखवण्यात आली आहे. या शोचा ग्रँड फिनाले हा रविवारी होणार आहे. त्याआधी या शोमध्ये अमेय वाघ व अमृता खानविलकर या दोघांनी उपस्थिती लावली आहे. आजच्या भागामध्ये हे दोन्ही कलाकार आल्याचं प्रेक्षकांना पाहायला मिळालं. त्यांच्या लाईक आणि सबस्क्राईब या चित्रपटाच्या प्रमोशनच्या निमित्ताने ते बिग बॉसच्या घरात आले होते. बिग बॉसच्या नव्या प्रोमोमध्ये असं दिसतंय, अमृता खानविलकर व अमेय वाघ यांच्या हस्ते आज बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनच्या ट्रॉफीचं अनावरण झालं. Bigg Boss marathi शोच्या यंदाच्या सीझनच्या विजेत्याला देण्यात आलेली ट्रॉफी पहिल्यांदाच स्पर्धकांना बघायला मिळाली. ट्रॉफी बघितल्यानंतर सगळ्या सदस्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद होता. घरात आलेले अमेय वाघ आणि अमृता खानविलकर यांनी ही ट्रॉफी रिव्हील केली आहे. बिग बॉस मराठीमध्ये सध्या सहा स्पर्धक उरले आहेत. अभिजित सावंत, जान्हवी किल्लेकर, निकी तांबोळी, सूरज चव्हाण, धनंजय पवार व अंकिता वालावलकर हे सदस्य आहेत. यापैकी एक सदस्य आज एलिमिनेट होणार आहे. ग्रँड फिनालेच्या दोन दिवस आधी एका स्पर्धकाला घराचा निरोप घ्यावा लागणार आहे. त्यानंतर बिग बॉसच्या घरातले टॉप पाच सदस्य कोण हे ठरणार आहे. पण त्याआधी सर्वांना ट्रॉफी दाखवण्यात आली. चक्रव्यूह आणि बिग बॉसचा लोगो असलेला एक डोळा अशी ही ट्रॉफी आहे. ही ट्रॉफी बघितल्यानंतर टॉप सहा सदस्य आश्चर्यचकित झाले आहेत. ज्या ट्रॉफीसाठी गेले अडुसष्ट दिवस सगळे सदस्य प्रयत्न करत होते त्याची एक झलक बघायला मिळाली आहे. पण आता ही ट्रॉफी कोण जिंकणार हे पाहावं लागेल. प्रेक्षक bigg boss marathi हा शो रोज रात्री नऊ वाजता बघू शकतात. तसेच जिओ सिनेमावर या शोचे अपडेट बघायला मिळतील. तर मित्रांनो, Bigg Boss Marathi season पाचची ट्रॉफी तुम्हाला आवडली का? या ट्रॉफीचा खरा मानकरी तुम्हाला कोण वाटतो ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.